त्याचबरोबर अनेक कुस्ती शौकीन मंडळी या जालना शहराला म्हणून तर आज गणेश उत्सवाच्या महासंघाच्या वतीनं हा मोठा आखाडा घेण्यात आलेला आहे. केशव परिवारे परिवारे घराण्याची शान आणि अभिमान हा लढायला लागलेला आहे. एक जालना जिल्ह्याला पडलेला सुंदर स्वप्न म्हणजे केशव परिवाल्या. त्या तोलामोलाची अलीकडची कुस्ती ईश्वरी देणगी लाभलेली पोरा येणाऱ्या काळ्या पैलवानांचा स्टार आहे, मात्र त्याला जोड हवी मेहनतीची.
डाव्या हातानं दंड मारणारा बोला. आणि विश्वविजेते पवन बावणे आणि कृष्णा गवळी आपण ताबडतोब तयार व्हा, लगेच कुस्ती लागेल.
विजय भाऊंचा सत्कार समारंभ संयोजन समितीच्या वतीनं संपन्न होतो. करण भाऊ बांगर यांच्या शुभहस्ते
प्रतीक पांगारकर यांच्या शुभहस्ते DYSP triple Maharashtra Kesari Vijaybhau Chaudhari यांचा सन्मान आखाड्यात संपन्न होणार आहे. प्रतीक पांगारकर साहेब आपण पुढे जावा, विजयभाऊंचा सन्मान करून घ्या. ती
लाईट बंद करा, लाईट तेवढी बंद करा. फार मोठी कुस्ती आहे. बाळू भैरवालचा ताबा घेतलेला विक्रम गायकवाडनं तोलामोलाची कुस्ती आहे. जोडी चोड आणि तोडी तोड कुस्ती आहे. वय वजन उंची सारखीच. इकडं केशव परिवारचा ताबा घेतलेला त्याच्या जोडीदारांना DYSP साहेबांचा सत्कार समारंभ पांगरकर कुटुंबाच्या वतीने संपन्न होता. गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोकअण्णा पांगारकर, भारतीय जनता पार्टीचे एक दिग्गज नेते, परंतु महासंघाच्या अध्यक्षपदाची माल त्यांच्या गळ्यात पडले आणि कोणते कार्यक्रम घ्यायचे, कोणता उपक्रम घ्यायचा हे खऱ्या अर्थानं त्यांच्या लक्षात आणून दिला. अमर भैया धानोरे, संजय भाऊ आटोले, सुनील पैलवान करे या त्रिरत्नाच्या सांगडीतून
हो हो आणि आकडी केले तुकानी झाले माका.
हो केलं एकानं आणि झालं एकाच.